आदिवासी नेते तथा दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघाचे आमदार नरहरी झिरवाळ यांना आदिवासी विकास मंत्री पद देण्यात यावं या मागणीसाठी आदिवासी कोळी महादेव समाज विकास संघटनेनं राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष अजितदादा पवार यांच्याकडे पत्राद्वारे मागणी केली आहे. आदिवासी समाजाबरोबरच दिंडोरी पेठ तालुक्यातील सर्वच जनतेची ही मागणी आहे. यावेळी झिरवाळ यांना मंत्रिपद देण्यात यावं. दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार नरहरी झिरवाळ यांना मंत्रिमंडळात आदिवासी विकास मंत्री पद मिळावं ही राज्यातील आदिवासी समाज आणि सर्वच समाजाची भावना आहे. नरहरी झिरवाळ राज्याचे आदिवासी नेते म्हणून आदिवासी समाजाचे सामाजिक संघटनांचे विधिमंडळात चौथ्यांदा प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांच्या नेतृत्वात राज्यातील सर्व आदिवासी लोकप्रतिनिधी, आदिवासी सामाजिक संघटना, आदिवासी समाज संघटित होऊन अनेक राज्यभर समाजोपयोगी आंदोलन करून समाजाला न्याय देण्याची भूमिका त्यांची राहिली आहे. यात प्रामुख्यानं धनगर समाजाचा व बिगर आदिवासी जातींचा होणारा समावेश आणि बोगस आदिवासींची होणारी घुसखोरी या विरोधात कायदेशीर विधिमंडळात व रस्त्यावरून उतरून लढा देऊन त्यांनी रोखलाय. आदिवासी तरुणांच्या जीवनमरणाचा प्रश्न झालेला पेसा नोकर भरतीचा प्रश्न विधिमंडळात त्यांनी उपस्थित केला. सर्वोच्च न्यायालयात मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री यांच्याकडे आदिवासी लोकप्रतिनिधी आदिवासी संघटनेसोबत घेऊन वेळोवेळी पाठपुरावा करूनही न सुटल्यानं विधानभवन गांधी पुतळ्याजवळ आंदोलन करून हा प्रश्न न सुटल्यानं अखेरच्या टप्प्यात मंत्रालयातील जाळीवर उडी मारून जीवावर बेतणारं आंदोलन त्यांनी केलं. अखेर मुख्यमंत्र्यांनी आदिवासी तरुणांना पेसा नोकर भरतीच्या नियुक्तीपत्र देण्याचे आदेश दिले व आदिवासी तरुणांना नियुक्तीपत्र मिळाले. यामुळे आदिवासी तरुणांच्या गळ्यातील ताईत खऱ्या अर्थानं आमदार नरहरी झिरवाळ बनले. केवळ आदिवासीच नव्हे तर राज्यातील आडल्या नडलेल्या प्रत्येक समाज घटकाला न्याय देण्याचं काम त्यांनी विधानसभा उपाध्यक्ष असताना केलं. म्हणून आदिवासींचं राज्यभरातील आधारस्तंभ नेतृत्व आमदार नरहरी झिरवाळ यांना आदिवासी विकास मंत्रीपद देण्यात यावं अशी मागणी संपूर्ण दिंडोरी पेठ मतदारसंघातून जोर धरतीये. Tushar Zendphale, Baswant NH-3 Digital, Dindori.